नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जीवनात इतकं दुःख का येतं, याचं कारण काय आहे आणि यावर उपाय काय, कोणत्या वर्षात तुमचं नशीब उजळणार, या सगळ्यांवर आपण आजचा व्हिडिओ केला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुंभ राशीच्या व्यक्तींना जीवनात अनेकदा संघर्ष, एकटेपणा आणि भावनिक गुंतवणुकीतून होणारी वेदना सहन करावी लागते. त्यामागील काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत, हे ते पाहूयात, सविस्तरपणे समजून घेऊयात. भावनिक गुंतवणूक आणि विश्वासघात. कुंभ राशीचे लोक दिसायला जरी स्वावलंबी वाटत असले तरी त्यांच्या हृदयात खोलवर भावनिक गुंतवणूक असते. ते तेव्हा जेव्हा कोणावर प्रेम करतात किंवा विश्वास ठेवतात तेव्हा पूर्णपणे करतात. पण त्याचा हा स्वभाव कधीकधी त्यांच्या अडचणींना कारणीभूत ठरतो. अनेकदा त्यांचा विश्वासघात होतो, ज्यामुळे त्यांना तीव्र मानसिक दुःखाचा सामना करावा लागतो आणि त्यांच्या भावना दुखावल्या जातात. स्वतंत्रतेची तीव्र इच्छा. कुंभ राशीच्या व्यक्तींना स्वातंत्र्य अत्यंत महत्त्वाचे वाटते. त्यांना स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला आवडते आणि त्यांच्या मार्गदर्शनाला फारसे यश होत नाहीत. मात्र जेव्हा इतर लोक त्यांच्या या स्वतंत्र स्वभावाला समजून घेत नाहीत तेव्हा तणाव निर्माण होतो. यामुळे त्यांना एकटेपणाची भावना निर्माण होते. 3. समाज आणि कुटुंबातील विसंगती. कुंभ राशीच्या लोकांना समाजातील पारंपरिक रीतिरिवाज आणि नियमांच्या विरोधात जायला आवडते. ते विचाराने खूप आधुनिक आणि प्रगतिशील असतात. त्यामुळे कुटुंबातील किंवा समाजातील ज्येष्ठ मंडळी त्यांच्या विचारसरणीशी जुळवून घेऊ शकत नाहीत. हे विसंगतीचे प्रमुख कारण बनते. या गोष्टींमुळे त्यांना बऱ्याच लोकांच्या रागाचा सामना करावा लागतो. उच्च अपेक्षा आणि वास्तविकता यातील फरक. कुंभ राशीचे लोक उच्च ध्येयधोरण ठेवतात आणि स्वतःवर तसेच इतरांवरही मोठ्या अपेक्षा ठेवतात. मात्र जेव्हा गोष्टी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे घडत नाहीत तेव्हा त्यांना नैराश्य येते. ते स्वतःलाही दोष देतात, ज्यामुळे त्यांचे मनाधैर्य खचते. कुंभ राशीच्या जीवनातील दुःखावर उपाय. कुंभ राशीचे जातक त्यांच्या आयुष्यातील दुःखावर मात करून यशस्वी आणि समाधानी जीवन जगू शकतात. खाली दिलेले उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. स्वतःच्या निर्णय क्षमतेवर आणि कौशल्यांवर विश्वास ठेवा. तुम्ही घेतलेल्या निर्णयामुळे जो काही परिणाम होईल तो तुम्हाला शिकवण देतो. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार केल्याने सगळ्या गोष्टी चांगल्याच होणार. ध्यान, योग आणि आत्मनिरीक्षण. नियमित ध्यान आणि योग सरावामुळे तुमच्या मनाला शांती लाभेल. तुमच्या भावनिक अस्थिरतेवर नियंत्रण मिळवता येईल आणि तणावाचे व्यवस्थापन करता येईल. आत्मनिरीक्षणातून तुम्हाला तुमच्या जीवनात सुधारणा कशी करायची याची दिशा मिळेल. विश्वासू लोकांचा गट तयार करा. तुमच्या जीवनात असे लोक शोधा जे तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करतात आणि तुमच्या विचारांवर विश्वास ठेवतात. या लोकांसोबत वेळ घालवा. त्यांच्या सहाय्याने तुम्हाला जगण्याची नवीन प्रेरणा मिळू शकेल आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून सुद्धा घेतील. अशा विश्वासू लोकांसोबत तुम्ही मैत्री करा. व्यावसायिक मदत घ्या. जर तुमच्या आयुष्यातील ताणतणाव खूपच वाढला असेल तर मानसोपचारतज्ज्ञ किंवा समुपदेशकाची मदत घ्या. त्यांच्या मार्गदर्शनाने तुम्हाला भावनिक स्थिरता प्राप्त होईल. लवचिकता विकसित करा. कुंभ राशीच्या जातकांनी जीवनात काही वेळा लवचिक होण्याची गरज असते. सर्व काही आपल्या विचारांप्रमाणे घडेल असे नाही, म्हणून परिस्थितीचा विचार करून आपले विचार बदलण्याची तयारी ठेवा. विचार बदलल्याने सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि तुम्हाला ताणसुद्धा येणार नाही. कुंभ राशीचं नशीब आणि भाग्य कधी उजळणार? कुंभ राशीचे भाग्य उजळण्यासाठी काही ग्रहांचे अनुकूल योग आवश्यक असतात. 2025 ते 26 या कालावधीत शनी ग्रहाची विशेष कृपा कुंभ राशीवर राहणार आहे, ज्यामुळे जीवनात सकारात्मक बदल होतील. भाग्यशाली कालावधी 1. 2025च्या मध्य ते 2026च्या सुरुवातीपर्यंत. या काळात तुम्हाला करिअर, आर्थिक स्थैर्य आणि वैयक्तिक जीवनात यश मिळणार आहे. 2. शनी आणि गुरु ग्रहांचा प्रभाव. शनी हा कर्माचा ग्रह असून तो कुंभ राशीचा स्वामी आहे. जर तुम्ही कठोर परिश्रम केले तर शनी तुम्हाला त्याचा भाग्य योग्य फळ देणार. गुरु ग्रह तुम्हाला आर्थिक लाभ आणि सामाजिक प्रतिष्ठा देईल. भाग्य सुधारण्यासाठी उपाय. शनिवारच्या दिवशी शनीची पूजा करा आणि शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा. भगवान हनुमानाची उपासना केल्याने शनीचा प्रकोप कमी होतो. दानधर्म करा. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा आर्थिक सहाय्य करा. यामुळे तुमच्या कर्मांचे शुद्धीकरण होईल. कुंभ राशींनी कोणत्या राशींशी संबंध टाळावेत? कुंभ राशीच्या लोकांना काही राशींशी दीर्घकालीन संघर्ष ठेवणे कठीण जाऊ शकते. या राशींसोबत विचारधारा, स्वभाव आणि जीवनशैलीतील मतभेदामुळे संघर्ष निर्माण होतो. 1. कर्क राशी. कर्क राशींचे लोक खूपच भावनिक आणि संवेदनशील असतात. त्यांना सतत भावनिक आधाराची गरज असते, जी कुंभ राशीला कधीकधी क्लेशदायक वाटू शकते. यामुळे दोघांमध्ये ताणतणाव निर्माण होऊ शकतो. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे जातक नियंत्रणाप्रिय आणि संशयी स्वभावाचे असतात. कुंभ राशीच्या स्वातंत्र्याला आणि बिनधास्त स्वभावाला वृश्चिक राशीचे लोक सहजासहजी स्वीकारू शकत नाहीत, ज्यामुळे संघर्ष होतो. त्यामुळे या दोघांना पटणं थोडं अवघडच होतं आहे. मीन राशी. मीन राशीचे लोक स्वप्नाळू आणि आदर्शवादी असतात, तर कुंभ राशीचे लोक व्यावहारिक दृष्टिकोन ठेवतात. त्यामुळे या दोन्ही राशींमध्ये वैचारिक आणि भावनिक विसंवाद होण्याची शक्यता जास्त असते. कुंभ राशीच्या व्यक्तिमत्वात खालील वैशिष्ट्ये दिसून येतात. बुद्धिमत्ता आणि सृजनशीलता. कुंभ राशीचे लोक अत्यंत बुद्धिमान असतात. त्यांना नवीन कल्पना मांडणे, संशोधन करणे आणि आव्हानांना सामोरे जाणे आवडते. त्यांची सृजनशीलता त्यांना इतरांपेक्षा वेगळे ठरवते. 2. स्वतंत्र आणि बंडखोर स्वभाव. हे लोक कोणत्याही प्रकारच्या बंधनांना आव्हान देतात. त्यांना त्यांच्या जीवनात स्वतःचे नियम बनवायला आवडते. समाजातील अन्यायकारक गोष्टींच्या विरोधात ते नेहमी आवाज उठवतात. 3. सामाजिक सजगता. कुंभ राशीच्या लोकांना समाजातील सामाजिक चळवळीत सक्रिय सहभाग घेतात आणि गरजूंना मदत करण्याचा प्रयत्न नेहमी करतात. 4. मैत्रीपूर्ण पण स्वतंत्र. ते चांगले मित्र असतात, पण त्यांना वैयक्तिक स्वातंत्र्य अत्यंत प्रिय असते. त्यामुळे ते काही वेळा आपल्याच दुनियेत रमतात, ज्यामुळे इतरांना ते थोडेसे अंतर ठेवणारे वाटू शकतात. तणावग्रस्त परिस्थितीत शांत राहण्याची क्षमता. कुंभ राशीचे लोक कठीण परिस्थितीतही शांत आणि स्थिर राहतात. ते कोणत्याही समस्येचा तर्कसंगत विचार करून तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात. कुंभ राशीचे व्यक्तिमत्व स्वतंत्र, सृजनशीलता आणि बंडखोर आहे. त्यांच्या जीवनातील दुःखाचे मुख्य कारण म्हणजे भावनिक गुंतवणूक, स्वातंत्र्याची तीव्र इच्छा आणि समाजातील रूढींशी असलेला संघर्ष. मात्र योग्य उपाययोजना आणि मानसिक स्थैर्याद्वारे ते जीवनातील प्रत्येक अडचणींवर मात करू शकतात. तर ही होती आजची कुंभ राशीविषयीची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाय.